Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पाभरे धरणात नेमके कुणाच्या आदेशाने काम सुरू? शहरवासियांसाठी गावखेड्यातल्या जनतेचा देणार का बळी? अनेकांचा प्रश्न. मागील अनेक वर्षांपासून म्हसळा तालुक्यातील अनेक गाव वाडी वस्तींना पाणी पुरवठा करणार पाभरे धरण सध्या ठरतंय वादाचे कारण. याबाबत सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. मागील अनेक वर्षांपासून म्हसळा तालुक्यासारख्या दुर्गम असणाऱ्या तालुक्यामध्ये पाणी टंचाईचा मोठा प्रश्न आ वासून उभा असताना पाभरे धरण गंगेच्या रूपाने जणू म्हसळा तालुकावासियांची तहान भागवण्यासाठी गंगे समान धावून आला. गेली अनेक वर्ष पाभरे धरणातून म्हसळा तालुक्यातील पाभरे, खारगाव बुद्रुक, खारगाव खुर्द, चकडप, तोंडसुरे, जंगमवाडी, आगरवाडा, बनोटी अशा अनेक गावांना तोंडसुरे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून सुरळीत पाणी पुरवठा होत असताना अचानक पाभरे धरणातून म्हसळा शहराला पाणी पुरविण्याचा निर्णय स्थानिक राजकीय नेतृत्व यांनी घेतला आणि मग कोणत्याही प्रकारे याआधी या धरणातून पाणी पुरवठा सुरू असणाऱ्या तोंडसुरे प्रादेशिक योजनेमध्ये समाविष्ट असणाऱ्या गावांना तसेच ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे धरण आहे त्या पाभरे ग्रामपंचायतीला देखील कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता, ग्रामपंचायतची कोणतीही परवानगी न घेता, धरण क्षेत्रात कोणत्याही प्रकारे काम करण्याची परवानगी नसताना सर्व नियम धाब्यावर बसवून चुकीच्या पद्धतीने पाभरे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात मशिनींच्या सहाय्याने खोदकाम सुरू आहे. याबाबत पाभरे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ सदरच्या ठिकाणी काम करीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना माहिती विचारण्यासाठी गेले असता कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तर सदरच्या कर्मचाऱ्यांना हे काम नेमके कोणत्या योजनेतून सुरू आहे ते देखील माहिती नाही. तर याबाबत ग्रामपंचायत पाभरे यांच्याकडून नगरपंचायत म्हसळा यांच्याकडे याबाबत या कामाबाबत चौकशी केली, तसेच हे काम बंद करण्याची विनंती केली. मात्र सदरचे काम आजतागायत जोमाने सुरूच आहे. तर पाभरे ग्रामपंचायतकडून तहसीलदार म्हसळा यांना देखील याबाबत पत्रव्यवहार करून म्हसळा नगरपंचायत कार्यालय म्हसळाला देण्यात येणारे पाणी हे धरणात जाकवेल न टाकता धरण क्षेत्राबाहेरून विहीर बांधून त्यातून पाणी पुरवठा करण्यात यावा, तसेच सदरचे काम बंद करण्याची विनंती केली आहे. मात्र म्हसळा तहसीलदार देखील या प्रकरणी मूग गिळून गप्प असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर महाअभियान अंतर्गत म्हसळा शहर पाणी पुरवठा योजना या योजनेअंतर्गत हे काम सुरू असून हे काम करणारी कंपनी मे रविराज इंजिनियर्स कोल्हापूर ही आहे. तरी तीस कोटी शहाऐंशी लाख पंधरा हजार सहाशे सदुसष्ट रुपये एवढा निधी या कामासाठी मंजूर असल्याचे समजते. तरी या कामावरून ज्या धरणातून म्हसळा तालुक्यातील अनेक गावखेड्यांना पाणी पुरवठा होत होता त्याचं काय होणार हा प्रश्न उभा राहत आहे. तर पाभरे धरणात हे काम सुरू असणाऱ्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली असता खोदकाम सुरू असलेल्या ठिकाणांहून निघणारी पावडर ही देखील सध्या ज्या क्षेत्रातून पाणी पुरवठा सुरू आहे त्याच पाण्यात सोडली जात असल्याने सध्या जो पाणी पुरवठा पाभरे धरणातून होत आहे त्या पाण्याला देखील दूषित करण्याचे काम सदरचे ठेकेदार यांच्याकडून सुरू असल्याचे दिसून येते. तसेच याबाबत पाटबंधारे विभाग कोलाड यांच्याकडे ग्रामस्थांनी संपर्क साधला असता त्यांच्याकडूनही कोणत्याही पद्धतीची अपेक्षित कार्यवाही होत नसल्याने पाभरे पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर कानी येत असून याबाबत भविष्यात मोठ्या प्रमाणात पाभरे धरणावर पाण्याच्या दृष्टीने अवलंबून असणाऱ्या गावखेड्यांमधून मोठ्या प्रमाणात जनआक्रोश निर्माण होऊन नागरिक रस्त्यावर उतरून या कामाचा निषेध व्यक्त करण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तरी सर्व परिस्थिती पाहता म्हसळा शहरवासियांसाठी गावखेड्यातील नागरिकांचा पाण्यासाठी बळी देणार का असा प्रश्न देखील अनेकांकडून उपस्थित केला जात आहे. कार्यकारी संपादक आसिफ खान.
नमस्कार, मी आसिफ खान, Konkan twenty four न्यूजचा कार्यकारी संपादक. आज आपण पाभरे गावामध्ये आलेले आहेत. पाभरेकरांचे जे पाण्याला घेऊन समस्या आहे त्याबद्दल आले. धरणाचा एवढं पाणी असून सुद्धा आज पाभरेकरांना पाण्याचा भरपूर अ, त्रास आहे. त्यामुळे आज आपण जाणून घेऊया. अ, आपलं नाव काय सर?
आतिफ अब्दुल मजीद उकय. मी पाबरा गावाचा र- रहिवासी आहे आणि इथं अशी समस्या चाललेली आहे का ही डॅम आहे, ऑलरेडी आम्हाला पाण्याची इथं टंचाई आहे, पाणी आम्हाला भेटत नाही प्रॉपर. आणि आता एक नवीन काम झालं चालू झालेलं आपण मागे बघू शकतो. हे हा काम चालू झाला कधी, कशासाठी चालू झाला आम्हाला काहीच माहिती नाही होता. आम्ही जेव्हा इथं बघितलं का काय काय काम चाललंय आणि यांच्या गाडीने एका आप- आमच्या मुलाला पण ॲक्सिडेंट झाला, म्हणून आम्ही क- इथं डंपर का चालतायत हे बघायला इथं आलो. बघित बघितलं तर इथं दुसराच काय काम चाललेलं आहे. तर आम्ही यांना विचारलो, इथं एक माणूस होता, अं, पण एक डंपरवाला होता, एक क्रेनवाला होता. तर आम्ही बोललो सुपरवायझर कुठं आहे, कॉन्ट्रॅक्टर कुठं आहे, मला काही गोष्टी विचारायच्या आहेत. ते त्यांनी सरळ बोलान बोलताय की अं, इथं कोणच नाही आहे, तुम्हाला एक नंबर देतो त्यावर फोन करा. मी फोन केला, तो कुठला राजू पाटीलचा होता नंबर. त्याला फोन केला, त्यांनी बोलला का मी कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्हाला काय अडचण आहे ती बोला. बोला हे काम कशासाठी चाललंय, काय चाललंय इथं आमच्या डॅममध्ये तुम्ही जे टाकतो बांध वगैरे हे कशासाठी टाकतो? तो बोलते आम्हाला कायच सांगायचा अधिकार नाही आहे आणि तुम्हाला वि विचारायचाही काही अधिकार नाही आहे. आम्ही गेलो अ, पंचायतमध्ये. आमची पंचायत बोलते त्यांनी आम्हा आमची काय काही परमिशन घेतलेली नाही आहे, डायरेक्ट इरिगेशन डिपार्टमेंटवरून हे समजे जे काय आहे ते प्रोजेक्ट आलेलं आहे आणि हे पाणी जातं एम I D सीला. आता इथनं आमच्या कितीतरी गावांना पाणी जाते, त्या गावांना सुद्धा पाणी नाही नसून जे जिथं ओव्हरफ्लो आहे आणि खालच्या बाजूला नाही आहे, जिथनं समजांची लाईन आहे ते ब्लॉक करून इथं एक विहीर बांधली जाते श- फक्त एम I D सीसाठी. आणि सम सगळे गाव जे आहेत अ, गोनगडला जी बनते त्या बाजूला पाणी जातं.
कुठली एम I D C?
आमच्याकडे जी आर पण आहे. ह्या जी ॲक्च्युली याच्यामध्ये लय गोष्टी आहेत. आमच्याकडे इथं जी आर आहे, ह्या जी आरमध्ये कुठंच काही स्पष्ट लिहिलेलं नाही.
ब्याण्णव कोटी लिटर पाणी यांनी परमिशन घेतलेली आहे, सँक्शन झालेलं आहे, बघू शकतो. त्यात काही स्पष्ट नाही. ब्याण्णव कोटी दिवसाला घेणार आहेत का हफ्त्याला घेणार आहेत, महिन्याला घेणार आहेत, वर्षाला घेणार आहेत, कायच नाही. किती वर्षाला घेणार आहेत कायच नाही. याच्यात त्यांनी एम I D C नाही मेन्शन करून काय केलेलं आहे, इथं लिखलेलं आहे bulk water enti entitlement. Bulk water entitlement म्हणजे हे जाणार एम I D C वगैरे सुद्धा देऊ शकतात. हे एक इनडायरेक्ट अप्रुव्हल घेतलेलं आहे. अच्छा, बल्क वॉटर एंटायटलमेंटमध्ये असं असते का रिव्हर बेसिनमधनं घेऊ शकतो. हा रिव्हर बेसिन सोडून समजे रिव्हर बेसिनमध्ये आहेत आणि हे सोडून हे आतमध्ये काम करतायत. तुम्ही आता आल्यावर पुऱ्या रस्त्यावर कुठंच बोर्ड कामाचा लागलेला नाही. हे इथं काम करतात, तिथं कॉन्ट्रॅक्टर नाही, सुपरवायझर नसते. आज कोण आलेले आहेत एक दोन जण, पण हे नीट बात पण नाही करत. दुसरी बात, आम्ही गेल्या दहा वर्षापासून पासून आम्हाला या बांधावर बाईक पण आणायला देत नाही का बाईक बांध कमजोर झालेला आहे, त्यावर आज डंपर धावत आहेत. हे जे बांध टाकलेले आहेत त्या त्यामध्ये पाणीचा लेवल नक्कीच वाढणार, बांध फुटल. आमचे जे कोली बांधव आहेत त्यांचे घरं आहेत नदीच्या बाजूला, ते त्याचा काय. आणि दुसरे असे विषय आहेत का पाणी ऑलरेडी नाही आहे, तर तुम्ही जर इथनं ब्याण्णव कोटी पाणी न्याल, ती विहीर खाली होईल, तर पाणी जो डॅमला बचलेला आहे तो पण तो घेईल, तर आम्हाला पाणी कुठनं भेटणार? हे समजा असे विषय आहेत आणि आम्हाला कुठलाही कुठलाही प्रॉपर उत्तर भेटत नाही. आम्ही नगरपंचायतला पण अर्जी दिली, ते तेही काय नाही. आम्ही कारवाईची अर्जी दिली. आता तुम्ही इथं पण बघू शकता का घाण पाणी आमच्या पिण्याच्या पाणीमध्ये सोडले नाहीत,
खराब पाणी.
पुरा पुरा खराब पाणी आहे. तो आता कसा काय याचा निर्णय करायचा? आम्ही आमच्या पंचायत बोलते आमचा काय दखल नाही, आम्ही काय एन ओ सी दिलेली नाही. नगरपंचायत बोलते आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. कोलाडवरून आलंय तर कोलाडवाले मॅडम कोण आहे त्यांना बोलवते, ते यायला तयार नाही.
काम थांबलं.
तर असा आता या कारणामुळे आम्ही सगळे आहो इथं, समजे समाजचे माणसं आहो आणि दुसऱ्या गावाची पण माणसं येत आहेत आणि समजांना या कामाचा विरोध आहे आणि हा काम थांबवण्यासाठी सगळे अर्ज करत आहेत.
आजूबाजूच्या गावाला पियाला पाण्याची सोय नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो आहे. आज जर माणसांना पियाचं पाणी जर भेटत नाही, शेतीचं राहून द्या बाजूला. शे हे आपला डॅम कशासाठी बांधलेला आहे? त्या टायमाला सातशे एकरमध्ये आपला डॅम बनवलेला आहे. सातशे एकरमध्ये डॅम बनवून आमच्या आजूबाजूच्या गावांना पिण्याच्या पाणी आणि प्लस शेतीसाठी दिलेलं आहे. आज शेतीसाठी पिण्याच्या पाण्याची सोय होत नाही, शेतीसाठी बाजूला राहिलं. आज शेती करणारे आहेत त्यांच्याकडे पाणी नसल्यामुळे सगळ्यांनी शेती सोडून दिली, वाड्या सोडून दिल्या करणं.
वाडे सुकले सर्वांचे.
आज काय करायचं तुम्ही सांगा आता त्याच्याबद्दल. आज हे काम आपल्याला थांबवलं पाहिजे, तुम्ही त्याच्यावर दखल घ्या थोडी, आमच्यासाठी थोडी हेल्प होईल आम्हाला तुमच्या तुमच्यातर्फे.
आणि हा काम कधीपासून चालू आहे?
समजत बोटी
हा काम चालू झाला आहे आता गेले दोन महिने कंटिन्यू काम चालू आहे. आज विहिरीचं काम पूर्ण होत आलं आहे, त्याच्यामुळे आज जरी आमचं दोन ते तीन वेळा पब्लिक इथे येऊन थांबवत आहे काम, तरी ती लोकं काम थांबवत नाहीत आपल्याकडे.
मग तुमच्या ग्रामपंचायतचं म्हणणं काय आहे?
ग्रामपंचायत सांगते आमच्याकडे याचं काही हेच नाही आहे, आम्हाला अप्रूव्ह हेच
त्यांना काय माहितीच नाही,
त्यांनी स्व- त्यांनी स्वतः विरोध केले नाही,
नाही, माहितीच नाही सांगितलं सर. त्यांनी स्वतः ग्रामपंचायतनी पण येऊन विरोध
सूचनाच नाही त्यांना.
पंचायतने पण विरोध केलेला आहे.
केलेला आहे या लोकांना. ती लोक काम थांबवायला तयार नाहीत. ग्रामपंचायतला पण ती लोक बोलतात आम्हाला तुमचा हे नाही आहे, तुमच्या ग्रामपंचायतचा इथे अधिकार नाही, सर सांगितलं.
किती गावाला पाणी जाते? किती गावाला
समजा
आता काय
जाते?
समजा
करायचं याच्यासाठी?
आठ गावाला पाणी ना.
समजा अं, मोठी एक गोष्ट आहे, ते अं, असा बोलून हे पाणी घेत आहेत, बोलतायत का पाबऱ्यावाल्यांनी आणि आजूबाजूच्या गाववाल्यांनी शेती सोडलेन, शेती करायची सोडलेन आणि आम्हाला काही इन्कम नाही म्हणून हे पाणी आम्ही दुसऱ्याला देतोय. आम्ही गेल्या दहा वर्षा पाणी मागतोय का आम्हाला शेतीला पाणी द्या. यांचे पाईपलाईन ब्लॉक झालेले आहेत, पाणी येत नाही. इथं कोण आहेत ज्यांनी सातशे झाडं मेली, को- कोणाचे तीनशे झाडं मेली, वाडे आहेत.
सुपारीचे वाडे ज्यात माझे नऊशे झाडं मेले, कधीही येऊन सर्वे करावा.
आपलं नाव काय सर? आपलं नाव काय बोला सर?
अब्दुल रशीद अहमद कारभारी, पाबऱ्याचा रहिवासी आम्ही.
कारभारी
आणि गेल्या सहा वर्षापासून यांच्याकडून अजिबात पाणी भेटलेलं नाही, कारण संपूर्ण कॅनल चॉकअप आहे. चितलकरकडून एक साहेब होते, ते यायचे आणि जडी काढायचे आणि जे जडी त्यांच्यानी निघायचे, बाकीचे जडी पुढे जाऊन लाईन चॉकअप करत असत. पाणी सगळं मागच्या मागं. पुढच्या जे वाड्या होत्या, सुपारीच्या बाग जे होते बागायत, ही सगळी सुकलेली. आता पण जर तुमच्या लोकांनी सर्वे करून बघितलं तर सु सुकलेली झाडं आता पण तुम्ही बघू शकता.
कडे बोलून झालेलं आहे. आता हे म्हणतात हे तुम्ही, हां सर आपलं नाव काय?
तुकाराम सदाशिव सुतार,
आपण इथे क- कुठल्या हिशोबाने काम करतायत?
Site supervisor.
Site supervisor. तर तुम्हाला परवानगी या कामाची कोणी दिली?
आता दोन प्रकारे परवानगी असते. एक महाराष्ट्र जीवनच्या ह्याच्याकडून येते, महाराष्ट्र शासनाकडून येते आणि एक नगरपालिकेकडून आम्हाला वर्क ऑर्डर मिळत असते.
ते परवानगीचे लेटर आहेत का तुमच्याकडे?
आहे ना, आहे ना.
दाखवा ना मग गावकऱ्यांना. आता संपूर्ण गावकरी लोक इथे आलेले आहेत आणि तुम्हाला ह्याच्या आधी पण विचारलेत की ते हा काम कोणाच्या बोलण्यावर चाललंय, तुम्ही यांना काहीच उत्तर नाही दिलेत, म्हणून आम्हाला इथे यायला झालं.
राजू द्यायला लावतो.
तुम्ही जे काम करतायत म्हणजे धरणाच्या गाव आतमध्ये वेड मारतायत आणि त्याचा जो मैला पाणी आहे ते तुम्ही परत धरणामध्येच डंप करतायत, ते काय आहे? आज हा
ॲक्च्युली कसं असतंय, पाणी हे बाहेर टाकायचं नसतंय. पाणी बाहेर टाकलं तर ते वाया जातं. इथलं पाणी इथंच घ्यायचं असतंय. आणि ब्रेकिंग करताना थोडीशी पावडर त्यातून येते, ती दिसते तुम्हाला. आपल्याला पावडरच आहे ती, फक्त दगडाची पावडर आहे, त्यात विष किंवा इतर असं काही मिक्स नसतंय. दगड आपण फोडत असताना जी पावडर निघते त्या पावडरचंच पाणी आहे. तुम्हाला इथं पावडर पण दिसेल.
मी मी बोलीन एक ग्लास पाणी
आणि
वेस्टेज है ना, फिल्टर होके नहीं आ रहा, वेस्टेज है.
आणा आणि आम्ही तुम्हाला प्यायला देतो. तोच एक ग्लास पाणी आम्ही पितो हे पाणी, आम्ही तेच म्हणतो, आम- आम्ही ते आम्ही तेच म्हणतोय की आम्ही हे पाणी पितो आणि तुम्ही त्यात ते टाकतो, तर आमच्यासाठी विषच झाला ना.
नाही नाही, तो पिता येणार नाही. नाही नाही नाही, पण तसं डायरेक्ट गेलं तर पिणार नाही. ठीक आहे, तर तुमच्या सूच नाही ठीक आहे, तुमच्या सूचनेप्रमाणे आम्ही बाहेर टाकतो.
तर सूचना दिली, सूचना दिली एक महिना तुम्ही पाणी इथं टाकतो, एक महिना झाला.
आम्ही बाहेर टाकायला ना म्हणत नाही. ठीक आहे, ती आता झालं. तुम्ही सूचना आता आज दिली, आज आम्ही ते बाहेर पाणी टाकतो, उद्या तुम्हाला बाहेर पडलेलं पाणी दिसेल.
आम- आ- ते ते आम्ही काय काय बोलू शकत नाही, कारण तुम्ही अजूनपर्यंत लय पाणी मैला करून केलं ऑलरेडी.
मी ते
तुम्हाला हे समजाय पाहिजे होता. तुम्ही साईट सुपरवायझर, साईट सुपरवायझर म्हणजे काय?
नाही, आम्ही काय करतो,
सेफ्टी समजत पहिले येते. सेफ्टी मला एकही माणसाची सेफ्टी दाखवा तुम्ही इथं.
हे एकही माणसाची सेफ्टी दाखवा. कॅमेरा घ्या, तिथं एकही माणसा से- कोण सेफ्टी मध्ये आहे दाखवा.
सेफ्टी बेल्ट पण नाही त्यांना, काय नाही.
शूज वगैरह शूज
कामगार
हेल्मेट किधर है?
वगैरह है क्या?
कोण आहे तुमचे ते दिसत नाही.
एक
कामाची सेफ्टी दाखवा.
हेल्मेट वगैरह है क्या? ग्लव्स वगैरह है क्या?
तुमचा बोर्ड कुठेही लागला ना का काम चालू आहे.
ग्लव्स है क्या? शूज है क्या?
बोर्ड लावू आता.
सेफ्टी शूज है क्या?
पण आता
तुमचे तुम, तुमचे
कैप है क्या?
सांगितल्याप्रमाणे याने
तुमच्या गाडीने आमच्या एक मुलाला ठोकला आणि तुम तुम कोण आला विचारायला?
कैप है क्या? देखो.
हा बघा, इथं आहे. आज पण हात बांधून आहे,
आमच्या गाडीने
हा मग हा काय बघा.
आज पण हात बांधून आहे.
नाही नाही आमची
फुल डंपर जे तुमचे चालताय तिथं,
मीच त्याला गाडी इथून घेऊन गेला, त्याला मीच दिलं गाडी.
एक मिनिट एक मिनिट. आता डंपरचं कसं असतंय, केव्हाचं काय केव्हाचं आहे ते?
सुपरवायझर तुम्ही याव.
हो ठीक आहे ना, केव्हा लागलं त्यांना? एक बाबा परवा कधी लागलं बा?
महिना झाला,
एक किती महिना झाला?
पुरा घसला होता. हात पाव दिखा,
महीना का महीना महीना नहीं हुआ है पूरा, अभी महीना का हुआ है, महीना नहीं हुआ।
रमजान में हुआ ना?
हे देखा, हा बघा, हा बघा.
नाही नाही आता नाही नाही कसं आहे आता आमचं ल- ठीक आहे, मान्य आहे मला, पण कसं आहे तुम्हाला सांगतो, डंपरने त्या ड्रायव्हरची चूक असणार आहे, काम आमचं आहे मान्य आहे.
हा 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 बोला.
आता कसं होतं, मुंबईवरून मटेरियल येते, मटेरियल कोणाचं तरी असेल, तुम्ही असणार मालक किंवा मी मालक असणार, तर ड्रायव्हरची काहीतरी चूक असेल, ती माझी तर चूक नाही त्याचं.
हा, तर अशी पण कुणाची कुणाची तुम्ही तर स्वतः काम करत नाही आहात, तर कुणाची तरी चूक असणार, ते तुम्हीच बघायला
जबाबदारी कुणाची आहे?
हो ना, असं सगळी सगळी नाही नाही मग कसं आहे, ती जर आम्हाला समजली असती बाबा, समजल्यानंतर आम्ही जरा भेटलो असतो ना, भेटलोच नाही त्यांना मग कसं?
पाहिजे ना.
नाही, पण इथे तुमच्या माणसांना भेटायला आल्यावर कोण बोलतच नाही पुढे, कसं बोलणार सांगा?
समजली पण नाही तुम्हाला. तुम्हाला हेच तर माहिती आहे. तुम्ही तुम्ही साहेब साहेब
पंधरा हजार रुपये खर्च झालाय, कोण देईल?
दोनदा माणूस आला तिथे, दो, ते दोन ते तीन वेळा येऊन भेटून गेले. तो बोलतो सुपरवायझर कोल्हापूरला आहे, एक बोलतो आमचा ऑफिस इकडे आहे, एक
कोण नाही होता इथं.
हा मग इथं आहे.
बोलतो तिकडे आहे. कोणाला माहितीच नाही काय कोण काय आणि मेन कोण आहे इथे. कोण
त्या
कोणा कोणाला भेटले म्हणले?
आलेले आहे बघा, आलेले हे बघा.
या राजू पाटील, त्याला स्वतःला माहित नाही तो सुपरवायझर आहे का कॉन्ट्रॅक्टर आहे. दोन दिवस मला बोलत होता, बोलतोय का मी कॉन्ट्रॅक्टर आहे. दोन दिवसानंतर बोलतोय मी सुपरवायझर आहे. आणि ते तीन दिवस तो इथं आलाच नाही. आणि दुसराही कोण नाही होता. एक क्रेनवाल्याच्या वरती आणि एक डंपरवाल्याच्या वरती पुरा प्रोजेक्ट सोडलेला होता.
आम्ही बाहेर आहोत.
कोणच नाही होता त्याच्या त्याच्याशिवाय.
ठीक आहे, मी आता तुम्ही दिलेल्या सूचना पाळतो.
नाही पाळतो नाही. तुम्ही सीओ ला इथं बोलवा.
बोलो बोलतो बोलतो.
आम्ही इथं काम काय काम कसा काय चाललं कर काय आहे.
शिव शिव आहेत का बघतो.
आल्या दिवसापासून.
ज्या ज्यापर्यंत हे समधी गोष्ट क्लिअर होत नाही, काय आहे काय चाललंय आणि कसा काय चाललाय, तोपर्यंत आमची विनंती आहे का हा काम बंद ठेवावा.
त्यांना काळजी होईल, वरच्यानं काळजी होईल. तुम्ही त्या तुमचं चांगलं मी सुपरवायझर
त्याच्यानंतर पुढे काय होणार आहे तो पुढची गोष्ट आहे.
हॅलो,
तोपर्यंत हा काम बंद ठेवावा अशी आमची विनंती आहे.
शिव आहेत नाही तर काय अजून आले नाहीत.
हे बघा, हे जरा व्हिडिओ मी इथं रिक्वेस्ट करेन दाखवायला. हे धरणाच्या आतमध्ये विहीर बांधतायत, बाहेर नाही. हे धरणाच्या आतमध्ये हे बांध टाकलेलं आहे आणि हे आतमध्ये विहीर बांधतायत आणि तिथं पाईपही आणलेलं आहे, तोही आपण दाखवू. तर ह्या पाणी संपल्यावर धरणाच्या आतमध्ये जो बसलेला पाणी आहे तो याच्यात दिसतो. आणि याच्या खाली एक नही आहे जिथनं समजे गावांना पाणी जाते, ती नही सुकून जाईल, कुठल्याही गावाला कुठला पाणी भेटणार नाही. हे लोक बोलतायत बोलतायत तुम आम्ही तुमचा काय अधिकार नाही, आम्ही इथं टॅक्स भरतो, मसल्याच्या जास्ती पाबरा गाववाले टॅक्स भरतो, कारण इथं डॅम आहे आणि पॉवर हाऊस आहे, हे आमचे जर असेट आहे म्हणून आम्ही टॅक्स भरतो. आम्ही टॅक्स भरून आम्हाला पाणी नाही, आणि अजूनपर्यंत साडेचार कोटी रुपये आलेले आहेत पाबऱ्यासाठी पाण्यासाठी, अजूनही पाणी कुठ समजा घरांमध्ये पोचलेला नाही. तो ना पोचता हा नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे, ज्यामध्ये समजे पाईपच सुकून टाकायचा प्रोग्राम चाललेला आहे, जे आम्हाला समजतंय. तर आम्हाला तेच रिक्वेस्ट आहे, आपल्या माध्यमातून मी दाखवतो. आणि चला तिथं पाईप पण दाखवू जरा.
पोस्ट.
हे बघा, हे पाईप तिथं आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे, आता त्यांनी पण बोलले तर जेव्हा विहिरीचं पाणी संपल ते डॅमचे डॅमचं पाणी आम्ही विहिरीमध्ये घेऊ.
सुपरवायझर बोले, सुपरवायझर सुपरवायझर.
आता जरा कॅमेरा तिथं मारा, अजून पाणी कुठं जाय नाही आणि सुकलाय बघा किती डॅम, पुरा डॅम सुकत आलाय.
कुठं शेती भातीला पण पाणी सोडलेत नाही.
शेती बातीला पण हे सोडत नाही आणि हे एवढा सुकलाय. जर पाबऱ्यालाच पाणी नाही पोचणार आणि हे पाईपना जर पाणी घेतील तर गाववाल्यांना काय पाणी भेटेल आणि कसा राहतील?
आणि फक्त पावराच नाही, दुसरे
काय ना काय तरी न्याय याचा करावा आणि हे आमच्या सगळ्यांची माग आहे का हा काम बंद करावा. धन्यवाद.
धन्यवाद आतिफ भाई.
काय जे आमचे मिसअंडरस्टँडिंग असतील का काय असतील का कन्फ्युजन असतील काय असतील ते आम्ही क्लिअर करायला आलो. हे तर हे साईट सुपरवायझर करून आहेत. नाव काय बोललं आपलं?
T S Sutar.
T S Sutar. ह्यांच्याकडे आम्ही आय डी मागतो तर बोलता कुठली I D?
अजून कोण आलं नाही.
बोला तुम्ही कुठल्या कंपनीचे आहो काहीतरी दाखवा. बोलता आमच्या कुणाच्याकडेच काही नाही आहे, असा काही डॉक्युमेंट आहे नाही.
हम्म हम्म.
हे इथंच आहेत. आम्ही त्यांना दुसरे प्रश्न विचारतो का असा का सेफ्टी का नाही आहे, बोर्ड का नाही आहे, दुसऱ्या गोष्टी तर बोलते जाऊन जाऊन तुम्ही सीईओला विचारा, ते उत्तर देतील.
हा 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 बर बर बर
काहीही गोष्टीचे ते त्यांना सीईओचं नाव पण नाही माहीत आणि I D त्यांचं कुणच्या कुणाच्याकडे आहेच नाही.
मग ह्यांना इथे बोलवला कोणी?
ते बोलतात मला नगरपंचायतवाल्यांनी येऊन बोलले हिथं खोदा, मी खोदायला चालू केलं. आणि हे यांचे आता समजून समजी शब्द आहेत का मला एक माणूस आला बोलला का हिथं खोदा आणि मी खोदायला चालू केलं.
तर ती व्यक्ती कोण आली तुम्हाला माहिती आहे का?
नगरपालिकेचे लोक, कन्सल्टंटचे लोक,
कोण ते?
नाम बोलो.
नगरपालिकेचे सीओ राठोड, राठोड सीओ, त्यांचं
नाव काय त्यांचं? राठोड कोण?
ठीक आहे, ठीक आहे.
नाव पूर्ण मला माहीत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला त्यांचं नाव नाही माहिती आणि तुम्ही एवढं मोठं इथे काम करायला आले तर हे कसं वाटतं तुम्हाला?
आम्ही प्रत्येक कुठल्याही नगरपालिकेत गेलो तर सीओ आणि त्यांचं आडनाव एवढंच माहीत असतं.
ओके, ठीक आहे.
मी यांना या दाखवला, यांचा वर्क ऑर्डर दाखवला, बोला या जी आर मध्ये आणि वर्क ऑर्डर मध्ये कुठं सांगितलेलं आहे का डॅमच्या आतमध्ये खोदा. बल्क वॉटर एंटायटलमेंट ह्या रिव्हर बेसिनसाठी येते, पेपरवर रिव्हर बेसिन आहे, हे डॅमच्या आतमध्ये खोदतात. बोलतात मला पेपर विपरची काही गरज नाही आणि इथं पेपरचा काही घेणं देणं नाही आहे. माझ्या मना एक माणसाने येऊन दाखवलं का इथं खोदा, मी खोदायचं चालू केलं.
पण ते म्हणतात त्या माणसाला सुद्धा ओळखत नाही ते.
तेच मी म्हणतोय, त्यांचं स्वतःच I D नाही आहे, कंपनीची I D नाही आहे. त्यांच्या कंपनीचं नाव विचारतात तर तो बोलतो अधिकार नाही आम्हाला बोलायचं. हे I D दाखवत नाही, कोणा एकाकडे I D नाही. आताही विचारतो, उद्या आणखीन ते माहिती नाही. आताही आहे कोणाकडे? ओ राजू साहेब, आहे I D आहे कंपनीचा?
नाही. कुणाकडे काय आयडिया नाही, काय I D नाही आहे त्यांना, स्वतः आयडिया पण नाही आहे ते काय करतायत. त्यांना बघ बघ फक्त बोललेलं आहे का तोडा, हे तोडायला चालू केले नाहीत ते स्वतः. त्यांना कॉन्ट्रॅक्शनचं काय, तुम्ही प्रश्न विचारा आणि बघा काय माहिती असेल तर.
डॅमचा लॉस झाल्यावर कोण हे करणार त्याचं?
का आपण सांगू?
इनको एडवांस भी नहीं मिला है कुछ, इनको एडवांस भी नहीं मिला है और बगैर नाम के वो लोग ये अभी तकरीबन कितने करोड़ का हुआ होगा काम?
डैम का लॉस कौन करेगा फिर? ये कुछ हो गया तो कौन लेगा?
एक करोड़ का तो हुआ होगा ना चालीस में से, एक मिनट। और बगैर नाम के तुम एक करोड़ किसके तुम जेब से अभी डालेंगे तो बगैर नाम के है ना राठौड़, सिर्फ राठौड़, राठौड़ किसके पास से लेंगे पैसा? तुम किसके पास से लेंगे पैसा? बगैर नाम के तुम एक करोड़ डाले फिर।
काय म्हणतात त्यांना उत्तर द्या त्यांच्या गोष्टीचं.
कसं आहे, हे सगळं उत्तर ते राठोडच देते.
कोण राठोड?
कसं आहे हे मी पाणी बंद करा.
जर राठोड
आता आईला मांगो तुम्ही जे काम करताय ना, तुम्हाला पण माहिती आहे, हे खराब पाणी आतमध्ये डॅम मध्ये सोडताय तुम्ही.
पाणी बंद करा. माणसाला पियासाठी हा पाणी टाकाल तुम्ही आतमध्ये. किती जण, किती गावाला पाणी जातं हा पियाला म्हणा बोला
आज
हा डॅम मध्ये किती
तुम्ही.
तुम्ही मला एक
पाणी जात आहे?
हा पाणी आतमध्ये सोडता तुम्ही.
महिन्यापासून बोलता आम्ही बोर्ड लावणार बाहेर, कुठं आहे तो बोर्ड? चला दाखवा.
तिथं काय बोर्ड लावलेलं?
तो काम चालू रस्ता बंद इथं डॅमच्या आतमध्ये
हा, मग जिथे काम चालू आहे तिथंच लावतात साहेब.
आणि तिथं बाहेर मग नाही. पण काम काय चालू आहे, कशाबद्दल चालू आहे, काय प्रोजेक्ट चालू आहे, कायच नाही. फक्त काम चालू रस्ता बंद असं. त्याच्याशिवाय तुम्ही काय करत नाही. हे यांनी त्या दिवशी मला हे पण बोलले आणि बोलले का मी कॉन्ट्रॅक्टर आहे इथला. दोन दिवसानंतर बोलतात, दोन माझं रेकॉर्डिंग, दोन दिवसानंतर मला बोलतात का मी सुपरवायझर आहे इथला, कॉन्ट्रॅक्टर नाही.
मी कॉन्ट्रॅक्टर बोललेलो नाही साहेब.
मी बोलला तुमचा अं, जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कुठं आहे? तो बोलते कोल्हापूरला. मी ही सुद्धा इथं चार दिवस आहे नाही बोलते. मला को- त्यांचा नंबर द्या. बोलतात मला अधिकार नाही आहे. मग मी बोलला तो कोल्हापूरचा तुमचा ऑफिसचा ॲड्रेस द्या. बोलते मला काय अधिकार नाही, तुम्हाला काय पण पाहिजे कोण पण उ- इथं उठून येईल तर आम्ही कोणाला काय दाखवणार नाही. तुम्हाला पाहिजे तर नगरपंचायतमध्ये जा आणि तिथे तिथं विचारा, आमच्याकडे इथं कुठलाही पेपर नाही आहे.
पेपर नाही, मग तुम्ही काम कसं चालू केलं? पेपर नाही तुमच्याकडे, मग
वर्क ऑर्डर मी दाखवलेली
कधी?
कधी दाखवलं त्या?
कधी?
कधी दाखवलं त्या वर्क ऑर्डर?
तुमची तुमची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
कधी दाखवलं?
मी साफ बोललो की माझ्याकडे वर्क
दाखवले साहेब.
कधी कधी?
ऑर्डर नाही.
अच्छा, वर्क ऑर्डरच्या विषयी जे हे आहे, तुम्ही त्यांना फोटोकॉपी वगैरे काय दिले? दिले, दाखवलेले साहेब. फोटोकॉपी दिलेली तुमच्याकडे?
कोणाला? मी नाही बघ
नाही दिले.
पुन्हा नाव बोला.
मग कोणाला दिले तुम्ही?
मी नाही बघली, मी नाही बघली.
कोण साहेब? साहेबांचं नाव घ्या.
दिले कोणाला ते तर सांगा ना.
नाही नाही द्या.
नाही, साहेबांचं नाव घ्या.
तुमच्या समोर जर समोर जर बोलतात ते की आम्ही बघितली नाही,
साहेब नाव माहिती नाही का?
अहो, मी दिलेले आहे साहेब.
कोणाला दिली?
खोटं बोलू नको.
तुम्हाला दाखवलेले.
कुणाला दिली?
मी मी नाही बघितली.
तुम्ही आता खोटं बोलत असाल तर त्याला मी काय करू शकत नाही. मी दाखवले तुम्हाला.
मी खोट तुमची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ते मी जाहीर करीन कोण खोटा म्हणतोय.
एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तेव्हा हे अं, नगर आपले अध्यक्ष
व्हिडिओ देखे सबने.
कोण अध्यक्ष?
बोलून घ्या इकडं.
ते बोला की
कोण अध्यक्ष नाव द्या.
आम्ही त्यांचे लोक नाही आहोत, आम्ही
ते त्यांनी यावं इथं.
हॅलो,
त्यांचे लोक नाही आहोत.
त्यांनी इथं यावं म्हणा. त्यांनी यावं, लोक इथं यावं त्यांनी.
नाही मी काय सांगू त्यांना कोण आलंय म्हणून?
त्यांनी यावा.
काम
त्यांनी इथं यावा. केवढं लोक वेड्या
एक पण गाडी बाहेर पण नाही जात, यात आतमध्ये पण येणार देणार नाही.
सगळ्या समाजाची माणसं आहेत.
पाबरेचे लोक आलेले आहेत.
तर ते फोन पे बडा मिनिस्टर.
सगळ्या समाजाचे आहेत, सांगा
पाबरेचे लोक आलेले आहेत, ते काम बंद करा म्हणतायत.
डायरेक्ट.
तेच म्हणलं की तुम्ही आता काय बोल, फोन देतो त्यांच्याकडे कोणाला?
नाही नाही फोन
नाही, नाही,
नाही, इथं बोलवा त्यांना, बोलवा इथं. ते काय साहेब आले कुठे?
हा, आणि न्यूज मीडिया
मुख्यमंत्री आला काय इथं बोलायला अध्यक्ष?
न्यूज मीडिया पण इथं आहे.
हा, इथं बोलवते ना.
बरं, मग अध्यक्ष साहेब इथं आहेत का? शिवासाहेब आहेत का? जरा फोन करून बघा, नाही मला फोन करा सांगा.
अरे एवढे गाव पाणी पितात, हे एक लाईन दिल्या होते, बाकीचे काय करतील?
नाही, तुम्हाला अं, कधी सकाळी तुम्ही आहे का? त्यांना कुठे कुठे आहे सांगू यांना?
पण येऊन द्या तवसर काम बंद पाहिजे आम्हाला.
हा, तिथून काम बंद.
आता काम बंद, आता काम बंद असतंय, आता काम बंद असतंय.
ते येऊन द्या, काय तर बोलू, मग काम सुरू करा काय.
तुम्ही जर घाण पाणी त्यात कसा सोडतो? तुम्ही काम करता ती वेगळी गोष्ट, पण त्या घाण पाणी तो आमच्या पिण्याच्या
याला मला हा विचार केले हो.
ठीक आहे, मी काय म्हणतो, ते काढून तुम्ही जर ही सूचना अगोदर सकाळी दिली असती मला, बाबा हे टाकू नका.
आम्ही येऊन तीन वेळा भेटलो या माणसाला.
पण तुम्ही तुम्हाला मी आज बघितलं.
तुम्ही मला आज दिसले होतं.
नाही, नाही, तुम्ही मला तुम्ही मला सांगा, हे पिण्याचं पाणी आहे, त्याच्यामध्ये घाण पाणी तुम्ही सोडताय, तुम्हाला चांगलं वाटतंय?
तुम्ही आज मला येतोय.
चांगलं नाही वाटत, बरोबर आहे.
मग?
मग कसं?
मग तुम्हाला तुम्हाला ते पण समजलं पाहिजे ना.
एखादी सूचना केली असेल टाकलं असेल.
नाही, नाही, सूचना करायला पाहिजे तुम्हाला.
नाही, सूचनेची गरज नाही.
तुम्हाला समजत नाही.
म्हणजे तुम्ही विष पाजाल आणि आम्ही सूचना द्यावा द्यायला यायचं.
हो साहेब, हा पाणी तुम्ही पियाल काय?
पाच सहा गावचे लोक पाणी
तुम्ही पियाल काय हा पाणी? मला हा विचार करा तुम्ही, किंवा तुमच्या घरवाल्यांना पाजाल काय पाणी?
पाचशे गाव पाणी पाच सहा गावचे पाणी आहे ती. असं नाही की एक गावचं पाणी पिते माणूस.
अरे लोकांची पण जरा काहीतरी काळजी ठेवा.
विचार करा.
अरे वो विषय नाही आपला दादा, ये विषय नाही.
कुठं गंदा पाणी
वो भी तो है, लेकिन ये भी तो है ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.